मित्रांनो, हिंदकेसरी साई साईच्या गोठ्यावरती आपण आहे आणि आतापर्यंत बरेच गुलाल, बरेच मैदान आपण बघितले. साई मोठमोठ्या मैदानात अ, गुलालात राहिला. आपल्यासोबत महाराज आहे, नियोजन करते आणि जवळपास मालकच म्हणता येईल. जरी हिंदकेसरी साई हा संतोष शेठ तोडकरचा यांचा असेल, मात्र महाराज आतापर्यंत या साईचा पूर्णपणे सांभाळ करताय, नियोजन करताय. त्याला मैदानात ने आण असेल, त्यांच्या गोठ्यावरचं नियोजन, या सगळ्या गोष्टीचा आपण आढावा घेऊ. या महाराज, पूर्ण परिचय द्या एकदा.
माझं नाव देवीदास मानाजी जगताप. मला महाराज म्हणतात, म्हणजे मी गायन आणि वादन करतो म्हणून लोक मला महाराज म्हणतात. राहणार गोपाळवाडी, तालुका गंगापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
बरं, तेच तेच विचारणार होत मी अगोदर किंवा महाराज उपाधी कसं काय तुम्हाला? <laughs>
ते उपाधी म्हणजे आपण त्या क्षेत्रात पण आहे, पण आता जास्त नाद बैलगाड्या त्याला.
हां हां मोबाईल वाकडा नको करू, सरळ. बरं, अं, मला परिचय करून द्या हे नंदी सगळे.
हा लारा म्हणून आहे, हा पुण्यावरून आणलाय, आत्ता आणलाय.
हम्म. बरं,
नंबर एक पळाला का शेटलाच द्यायचं,
म्हणजे हा तुम्ही खरेदी केला का?
म्हणजे शेटचा म्हणूनच, शेटचा ना आपलं काय वेगळं नसतं.
बर बर आणि पलीकडे तसा आहे.
तो साई आणि त्याच्या पलीकडे डमरू म्हणून आहे तो का.
हां, बर, या तिकडे.
चल साई, चल रे ये.
बरं, साई तर सगळ्यांना परिचय.
हो, साई सगळ्यांना परिचय.
आ, हे ह्या दोन दोनची ओळख करून द्या यांची.
तो हा डमरू म्हणून आहे, हा पण आदत आहे.
बर, ही कधीची खरेदी?
ही आपण तरी एक दोन चार महिने झाले असेल तेव्हा घेतला होता.
आणि हा दडा.
हा धडक म्हणून आहे, हा आपलाच होता, पण आपण मुंबईला विकलेला आहे जिथे शेटकालन म्हणून.
बर, हां हां
तो आता परत पावसाळा आहे तोपर्यंत आपल्याकडे राहणार.
बर, आ, बसून चर्चा करू आपण आता.
हो या.
अ, सगळ्यात प्रथम हे सांगा, संतोष शेठ तोडकर हे नाव आपण प्रत्येक मैदानात अ, ऐकतो, प्रत्येक बैलगाडा मालकांना नाव परिचित आहे.
हो,
मला यांचा परिचय द्या थोडा, संतोष शेठ तोडकर यांचा परिचय द्या अगोदर.
संतोष शेठ हे राहायला ठाणे विटावा मुंबई.
हम्म, हम्म.
त्यांचा नामचा परिचय झाला फर्स्ट टाइम म्हणजे या बैलगाडा क्षेत्रातूनच.
बर.
मग त्यांच्या नामची अशी मैत्री झाली. त्याच्यानंतर ते बोलले आपल्याला एक बैल घ्यायचा.
हम्म.
मग त्यांना आपण फर्स्ट टाइम एक बैल घेऊन दिला, तो म्हणजे हा शिव.
बर.
सगळ्यात फर्स्ट टाइम आपण बैल घेतला तो शिव.
हम्म, हम्म.
आणि त्या शिवने आपला संभाजीनगर जिल्हा पूर्ण गाजवला होता.
बर, मग शिव आता कोणा त्यांच्याच नावाने आहे का?
हो, शेठचाच बैल.
बर
हो, शिव
बर. संतोष शेठ ना म्हणजे भरपूर दिवसापासून याच्यात आहे बैलगाडा क्षेत्रात.
नाही एक तरी एक दोन चार वर्षापासूनच आहे, पण म्हणजे एक नाव थोडंसं मागं होतं, पण एक दोन तीन वर्षापासून चांगलं फोकसला आले.
हम्म.
बर, निंबाळकर सरांचा आणि साईचा काय संबंध नेमका?
हां, साईचा आणि निंबाळकर सरांचा कुठलाही संबंध नाही.
हम्म.
वास्तविकता काय झालं, मी स्वतः आणि अजून एक माझे दोन चार मित्र वगैरे आम्ही तिकडे खेळ खेळायला गेलो.
हम्म.
कोरेगाव शेजारी एक मैदान होतं छोटंसं, एक लाख रुपयाचं.
बर. हम्म, हम्म.
तर तिथं गेल्यानंतर काय झालं का आपला नाशिक छकडा त्यांनी बंद केला होता ना, म्हणजे लगेच, म्हणजे नाही का तात्पुरता.
हम्म, हम्म. हो हो.
तर मग आम्ही याला फोन केला पंचांना तिथं का काय बुवा नाशिक छकडा घेऊन येऊ का नको येऊ, ते म्हणले घेऊन या, हाकलून देऊ.
हम्म. बर.
पण तिथं गेल्यानंतर ते काय त्यांचा पंचांचा निर्णय झाला, त्यांनी आम्हाला कधी छकडा हाकलून दिला नाही.
हम्म.
मग त्याच्यानंतर आता आम्हाला छकडा पण नाही आणि ड्रायव्हर पण नाही. सातारा छकडा आमच्या इकडं ड्रायव्हरला जमत नव्हता तवा, आता जमतंय.
बर.
मग त्याच्या यांना आम्ही विठ्ठल नानाला भेटलो. विठ्ठल नानांनी मुश्रीफ म्हणून ड्रायव्हर दिला आम्हाला.
हम्म.
त्यांनी ज्यावेळेस ती गाडी हाकलली, गट सेमी फायनलला होता साई फर्स्ट टाइम तिकडं. मग फायनलला गेला
कोण कधी, कोणत्या वर्षीचा विषय?
मागच्या वर्षी, हो मागच्या वर्षी, मागच्या वर्षीचा विषय तो.
मागच्या वर्षी. बर. हम्म.
तर मग तो काय मुश्रीफ काय बोलला विठ्ठल नानाला का नाना एवढं वासरू आपल्याकडं ठेवाल का एवढं विचारा.
हम्म.
मग मी म्हणलं ठेवायला ठेवू आपण, पण मग शेटला विचारणं आपलं काम आहे. आपण शेटला विचारल्याशिवाय कुठली गोष्ट करत नाही.
बरं. हम्म, हम्म.
मग शेटला फोन केला, असं असं म्हणणं आहे. आता विठ्ठल नाना पण एक नामांकित जॉकी आहे.
बरोबर.
तर त्यांना काय बोललो आम्ही, तुमच्याकडे आम्ही बैल ठेवतो, पण ते लोकांकडून वायदी घ्यायची पहिले सर्जा आणि सुंदरची.
हम्म.
निंबाळकर सर पण,
बर, कोण घ्यायचं?
निंबाळकर सर हे वायदी घ्यायची बैल द्यायला, आणि म्हणजे नवीन बैलाला, आपला बैल चर्चेत नसताना जरा दुसऱ्याला बैल द्यायचा तर ते वायदी घेत होते.
हां. ओके. बरं बरं. हां हां. हां, बरोबर आहे. हम्म.
तर मग आम्ही बोललो तुम्हाला मी एक रुपया पण वायदी देणार नाही, आमचा बैल तुमच्याकडे ठेवतो.
हम्म. बर.
पण ते म्हणले चालेल, आम्ही तुमचा बैल एक रुपया न घेताना सर्जा आणि सुंदरमध्ये बैल हाकलो.
हम्म. बर.
दोन्ही बैलामध्ये साई पळालेला आहे निंबाळकर सरांच्या.
सर्जा आणि सुंदरमध्ये.
मग त्या हिशोबाने तिथं बैल राहिला तसा वास्तविकता बैल हा संतोष शेठ तोडकर यांचाच, निंबाळकर सरांचा कुठला काही संबंध.
बरं, दुसरा मुद्दा, साईची खरेदी शेटने कुठून केली नेमकं?
साईचं काय झालं, आम्हाला असंच एक सेकंदपटामधून माहिती भेटली.
हम्म.
तर असा असा वासरू होता, शेटला एक व्हिडिओ आला. शेठ म्हणे हा विषय तरी माझ्या मते दोन वर्ष झाले असं.
हा विषय कधीचा नेमका? बर.
हो.
हम्म.
आणि मग शेठ म्हणले असा असा महाराज असा असा वासरू आहे बघा जाऊन.
हम्म.
मग आम्ही काय केलं, आमचा शिव एक नंबरला पळत होता त्यावेळेस, आम्ही शिवमध्ये त्याचा फेरा घेतला, तर तो आम्हाला एकदम योग्य वाटला.
बर. हम्म.
योग्य वाटल्यानंतर त्याला पन्नास हजार रुपये टोकन दिलं आणि त्याला सांगितलं की दोन तीन दिवसांनी येऊन आम्ही तुझं बैल घेऊन जाऊ.
हम्म, हम्म. बर.
जटवाड्या शेजारीचे एक गाव आहे पिठोरे महाराज म्हणून, त्यांच्या ते ते पण महाराज आहे.
बर.
तर त्यांनी पण आपल्याला शब्दाला बदलले नाही.
हम्म.
आम्ही बैलाचं समजा दोन दिवस लेट गेलो तरी पण ते काही शब्दाला बदलले नाही. त्यांना बैल चार लाख रुपयाला मागितला होता, पण आम्हाला साडेतीन लाखालाच त्यांनी बैल दिले, कारण की आमचं एक नाही का ते म्हणते विषय आला एक महाराज महाराज म्हणून, त्यांनी आम्हाला काय ते शब्द बदलला नाही.
हम्म, साई. हा बरोबर, तुम्ही एका वारकरी संप्रदायातले, वारकरी संप्रदायातले होते एकाच.
हो, तर आम्ही मग एक दिवस गेलो आणि तो बैल घेऊन आलो.
हम्म. हम्म.
आदत असताना फर्स्ट टाइम त्यांनी शेवगावमध्ये सुजयदादा विखे खासदार त्यांनी मैदान ठेवलं होतं तिथं शेवगावला त्यांच्या कार्यकर्त्यांनी.
बर. हम्म, हम्म.
तर फर्स्ट टाइम बैल तिथं त्यावेळेस काय व्हायचं, बैल एक राऊंड दोन राऊंड तीन राऊंड त्यावेळेस चालत होतो. नंतर बैलगाडी संघटनेने त्याच्यात बदल केला.
हम्म, हम्म. बरोबर.
त्यावेळेस शिव आणि साई ही फर्स्ट टाइम आम्ही तिथं जोडी हाकलली.
हम्म.
तर ती जोडी हाकल्यानंतर थोडंसं तर ती गाडी फॉल झाली.
बर.
मग आम्ही काय केलं, शेवटचा गट झाला, आम्ही म्हणलं आता काय आपलं विषय नाही, आम्ही निघालो घरी. पण तेवढ्यात आमचे एक मित्र आहे गंगापूर तालुक्यातले रोपबाई म्हणून, त्यांनी सांगितलं आमची एक शिल्लक पावती आहे शेवटच्या गटामध्ये, सत्तेचाळीस नंबर गट होता.
हम्म, हम्म. बर. हम्म.
ते म्हणले आम्हाला बैल पाहिजे. मग ते शिव मागत होते. आम्ही म्हणलं शिव नाकला शिव नका हाकलो, साई हाकला.
हम्म, हम्म.
पण ते बैलाला म्हणजे चर्चेत नसल्यामुळे कोण पायऱ्या पण देत नव्हतं. पण फर्स्ट टाइम आम्हाला त्यांनी चांगला बैल, एक नंबर बैल पळत होता तो मंथूर म्हणून त्यांचा.
बर.
तर मग तो त्यांनी दिला. तर त्यांनी शेवटच्या गटामध्ये अंतराने गट पास केला साईने.
हम्म, हम्म.
परत त्याच्यानंतर दुसऱ्या का तिसऱ्या सीमेत होते ते पण अंतराने पास केलं आणि फायनलला पण एक नंबर केला.
बर.
आदत असताना ओपन मैदानात एक नंबर फर्स्ट टाइम तिथं केला. ते
खरेदी कितीची होती हो त्याची?
खरेदी साडेतीन लाख रुपयाची.
साडेतीन लाख रुपये.
हो, साडेतीन लाख रुपये.
बर.
बैल म्हणजे जास्तच महाग घेतला किंवा जास्त पैसे दिले तो असं नाही का ते एखाद्या नाही का गाडी बुवा तिची दहा वर्ष लाईफ आहे.
हम्म. हम्म, हम्म.
हे बैलगाडाचे क्षेत्र आहे, इथं कोणत्याच बैलाची कुठं गॅरंटी देऊ शकत नाही. आणि बैलगाडी मालकांना पण घेताना विचार केला पाहिजे की आपण किती रुपयाचा बैल घेतोय, काय होतं, तिची गॅरंटी नाही.
बरोबर, ते तर. हम्म.
हे फक्त हौशीला मोल नाही असे विषय आणि नावासाठी हे मोठाले लोक काही पैसे देऊन खरेदी करतात.
त्याच्यात तुम्हाला माहिती आहे का, आता खूप निगेटिव्ह कमेंट भेटणार आहे तुम्हाला, कारण अं, विषय हा होणार आहे की अं, साई जो आहे रणजित निंबाळकर सरांच्याच दावणीला होता असं बऱ्याच लोकांचं म्हणणं होतं.
हो हो हो
तो विषय तुम्ही क्लिअर केला आणि ही बऱ्याच दिवसाची चर्चा होती, कारण की संतोष शेठ तोडकर पण हे एक नाव बैलगाडा क्षेत्रातलं मोठं नाव आहे, बैलगाडा मालक म्हणून मोठं नाव आहे.
हो टॉपलाच. हो, मोठा. हो,
आता किती अं, त्यांच्या शेठच्या दावणीला किती बैल आहे त्यांच्या नावावर?
आता टोटल बारा बैल आहेत सेटचे.
टोटल बारा आहे.
हो, बारा बैल.
तुमच्याकडे किती सांभाळायला?
आपल्याकडे आता शिव आहेत, साई आहे आणि वासर आहे.
हम्म.
अजून एक साई म्हणून आहे, गुरु आहे, बरेच बैल आहेत.
बर
काही सातारा भागात आहे, काही इकडे.
बर.
हो, काही
प्रॉपर म्हणजे त्यांच्या दावणीला त्यांच्या गोट तिथं गोठा आहे का त्यांच्या घरी?
हो, मुंबईला गोठा आहे ना, मुंबईला पण आहे.
बर, त्या गोठ्यावर किती बैल? हम्म.
तिथं विशाल म्हात्रे म्हणून आमचे मित्र ते तिथं त्यांच्या गोठ्यावर असतील बैल.
बर बरं, आता हा विषय अं, शेटने नेमकं तुमच्याकडेच तुमच्याच दावणीला का बैल दिली?
हो, विषय काय आहे का आपण कोणताही विषय प्रामाणिकपणे शेट संघ केला आतापर्यंत, नाहीतर मला लय पैसे कमावता आले असते.
हम्म. बर.
पण आपण कोणताही असा विषय नाही का तो एक साडेतीन लाख रुपयाला साई घेतला तर साडेतीन लाख रुपये शेटकून आपण घेतले, एक रुपया पण नाही असा वा म्हणजे वेस्ट्रो घेतला नाही किंवा वायात घेतला नाही.
बर. बर.
त्याच्यामुळे शेटचे आमचे संबंध फार टिकून.
मग व्यवहार कसा होतो तुमच्याकडं? अं, समजा मैदानाचं नियोजन असेल, किंवा बक्षिसाचं नियोजन, कारण की साईचे आता आतापर्यंत बरेच मैदान झाले.
हो, भरपूर मैदान झाले, म्हणजे भरपूर गुलाल आणि भरपूर एक नंबर पण केले त्यांनी.
हम्म. बर,
हो, साईला आज पण कुठला पण टॉपचा बैल घातला तर तो नंबर एक करू शकतो, एवढी गॅरंटी आपल्याला आहे.
तर हे नियोजन कसं लागतं तुमचं बक्षिसाचं?
बक्षिसाचं काय नाही, शेट एक रुपया पण नाही घेत आपलं.
नाही, मग शेटला फक्त नावाशी.
नाही, मी सांगितलं ना तुम्हाला, म्हणजे सांगतो काय की असं व्यक्तिमत्व किंवा असा माणूस शोधून पण सापडणार नाही.
हां. हम्म हम्म.
शेटला फक्त विषय काय का पैसा नाही कमवायचा का नाव कमवायचं, एक नावासाठी म्हणून.
बरं, काय करता मूळ मालक? मूळ मालक काय करता म्हणजे?
शेटचं काय आज साईड बिझनेस असेल तो.
हम्म. बरं, अं, साईचे आतापर्यंतचे गुलाल सांगा मला, कुठं कुठं गुलाल?
आतापर्यंत ते फर्स्ट टाइम तुम्हाला सांगितलं मी शेवगावला पहिला गुलाल, त्याच्यानंतर बैलाचा दुसरा गुलाल बघा आपला झालट्याला, मागच्या वर्षी झालट्याचं जे मैदान झालं तिथं आदत असताना त्याने तिथे दोन नंबर केला होता, तिथली बाईक भेटलेली आपल्याला त्याची एच एफ डिलक्स गाडी.
हां. बर. हम्म हम्म हम्म. बर.
म्हणजे असे भरपूर मैदान आहे. आज हिंदकेसरी तिकडे कोरेगावला.
हिंदकेसरी कुठं राहिला? कोरेगावच्या मैदानात.
हो, कोरेगावला.
कोणाच्या गळ्यात होता?
सुंदर होता, नाही स्वामी होता, स्वामी स्वामी म्हणून बैल होता त्याच्याकडे कोरेगाव.
बर. अं, दोन वर्ष झाले.
हो, दोन वर्ष
हम्म. बरं, अं, मला
बैल या वर्षी पण पाहिजे हिंदकेसरी झाला असता, पण काही चुकामुळं आमच्याकडूनच झालं नाही.
हम्म हम्म. याचा अं, बरं.
महाराजचा पायरा होता त्याला अमरावतीचा, पण ते जोड झालंय कन्फ्युज.
हम्म हम्म. बरं, काय वाटतं बरं साईचं फ्युचर, साईचं भविष्य काय वाटतं, काय काय सांगाल?
साई हा पळणार तर पळणारच. हा म्हणजे एकमेव बैल असा आहे शेटचा का त्याला नाविषय तो बैलाला किती पळत हे कळत नाही, किंवा तो बैल असं आम्हाला कधी वाटलं नाही का तो आज रिवाज पळाला आणि उद्या जास्त पळाला, असं कधी वाटलं नाही.
हम्म. बर.
तो पळतो म्हणजे पळतो.
अं, थोडक्यात संतोष शेठला हा अनुभव आला की तुमची दावण ही लकी आहे, कारण तुमच्या दावणीला सग म्हणजे बरेच भरपूर बैल झाले आतापर्यंत आणि ते सगळेच गुलालात आहे.
हो, लकी पण आहे. आणि विषय काय आहे का हा बैल म्हणजे असं नाही का लय पैशाचा बैल आहे किंवा लय असं नाही, पण बैलावर लय विश्वास आमचा, शंभर टक्के तो करणार म्हणजे करणार, एवढं आहे त्याचं.
हम्म. बर बर. हे प्रॉपर तुमचं जे गाव आहे हे कोणत्या जिल्ह्यात, कोणत्या तालुक्यात आहे का?
हा, इथं गंगापूर तालुक्यामध्ये.
गंगापूर तालुक्यामध्ये, छत्रपती संभाजीनगर.
हो, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. हो
बर. अं, मला हे सांगा ना, पुढं आता पेडगावचं मैदान येतंय आणि मानाचं मैदान होत आहे, तर काय कसं नियोजन राहणार
हो, पेडगावला पण चांगलं टॉपचं नियोजन झालेलं आहे.
झालेलं आहे?
हो झाले.
बरं. अं, आता जवळपास हा मधला जो काळ होता महिना दोन महिन्याचा, ह्या काळात भरपूर मैदान झाले, त्या मैदानात साई काही काही ठिकाणी दिसला, काही ठिकाणी नाही दिसला, तर त्याचं कारण?
हां, हो. काय झालं तुम्हाला सांगतो, आम्ही कोरेगावला, कोरेगावपासून काय झालं ते कोरेगावमध्ये आमची गाडी फॉल झाली.
हम्म.
त्याच्यानंतर एक मैदान झालं ते सोन्याचं इसापूरला, तिथं पण म्हणजे जी गाडीने एक नंबर केला ती गाडी आमच्या सेमीला लागली.
हम्म. बरोबर. हम्म.
मग तिथं आता जे कधी एक नंबर करणारी गाडी किंवा आपल्या सेमीला लागली तर ते आपण पण आमची हार पण पात्राची मानाची क्षमता आहे.
बरोबर आहे. हो.
असं नाही का आपणच कधी पण नंबर करू शकतो, असं काही विषय नाही.
हम्म. हम्म हम्म.
पण साईने असं आहे का चुकी जर नसली तर तो गुलाला तर राहणार आहे, शंभर टक्के गॅरंटी आहे आम्हाला.
बरोबर. त्याचे वेगळे गुण काय बरं साईचे बाकीच्या इतर नंदींप्रमाणे?
साईचा विषय काय माहिती का, साई हा एक नाही का माझी देवासारखाच येतो. म्हणजे असा विषय आहे का त्याला आमच्या झालट्याच्या मैदानामध्ये दुखापत झाली होती शेपीला, त्याची शेप चिरली होती, मोडली होती अशी.
हम्म. बर. कट झालेत. हां.
तर त्याला बिना भूल दिल्याचे डॉक्टरने टाके दिले, तो माणसासारखा हल्ला पण नाही.
बर.
म्हणजे ते एक दैवशक्तीच म्हणावं लागेल त्याच्यामध्ये.
हम्म हम्म.
आणि असं झालंच नाही का आम्हाला का चुकून जर बैल चुकीचा पडला किंवा ड्रायव्हर चुकीचा झाला तरच गाडी मार खाणार नाही, तर अन्यथा त्याच्या साईच्या विषयी साईकून मार खाईन असं शक्यताच नाही.
हम्म. बर.
हो
गोठ्यावरती येऊ आपण आता, कारण की ही मुलाखत होती गोठ्यावरची.
हो हो.
साईचं नियोजन काय आहे, तुमचं साईचं करिअर काय आतापर्यंतचं, या गोष्टी सगळ्या होत्या. पण बऱ्याच चर्चा लोकांमध्ये होत्या की साई निंबाळकर सरांचा आहे, त्याच्यामुळे तो तो विषय केला आपण.
नाही तर मी तुम्हाला क्लिअर का सांगितलं का स्वतः मी स्वतः बैल घेऊन तिथं मैदानाला गेलो होतो, त्याच्यामुळे त्यांचा एक रुपयाचा संबंध नाही.
हम्म. हम्म हम्म. हम्म हम्म.
फक्त काय झालं, एक प्रेमाखातीर त्यांनी नाव लावलं आणि आमच्या शेठ म्हणले लावू दे नाव लावलं तर त्याला काय फरक पडतो बा असं.
बरोबर. पण शेठचं, संतोष शेठचं आणि निंबाळकर सरांचं चांगलं होतं संबंध.
म्हणजे आमच्या शेठचा स्वभाव कसा आहे का सरळ आहे, चांगलं. म्हणजे एक बैल ठेवला म्हणून ते म्हणले नाव लावते तर लावू दे, आपल्याला काय, आपलं नाव तर आहेच ना, बैल आपलाच आहे, त्याच्यात काय विषय.
बरोबर. नाही, पण आंदोलनी त्यांचे संबंध चांगले होते ना.
हो चांगले होते, चांगले चांगले चांगले.
हम्म. म्हणजे कुठं वाद वादविवाद नव्हता, हा विषय नव्हता.
नाही नाही वादाचा वगैरे नाही. आणि शेठचा स्वभावच नाही वाद करणे, म्हणजे एकदम सरळ सरळ मार्गाने कुठलं काम असतं.
हम्म हम्म. बरं, साईचं आणि बाकीच्या इतर नंदींचं कसं नियोजन असतं गोट्यावर मग?
विषय काय माहिती का, साई हा सात गाडीतला एकमेव बैल असा आहे शेठचा का तो म्हणजे कुठं जाऊ द्या राहणार गुलाला.
हम्म.
तसं बाकीचे जे बैल आहे तर त्यांच्या थोडंसं कन्फ्यूज होतो बुवा, गाडी जर टॉपची लागली तर म्हणजे नाही का आपण इथून साताऱ्याला तीनशे साडेतीनशे किलोमीटर जायचं, जसं साईवर आम्हाला शंभर टक्के गॅरंटी हा बैल तिथे जाऊन काहीतरी करणार.
बर. हम्म. हम्म हम्म. बर.
तसं बाकीचे बैल बिनजोडला, मुंबईला, इकडं इकडं पण पळतात, पण साईच्या खालोखाल सगळ्यात फास्ट साईज बैल.
हम्म हम्म. बर. गोठ्यावरचं नियोजन सांगा ना मला, कसं राहतं त्याचं दिवसभराचं रुटीन कसं राहतं?
दिवसभराचं रुटीन काय आहे, सकाळी उठल्यानंतर त्याला थोडासा सुका चारा देतो आपण.
हम्म.
सुका चारा दिल्यानंतर दूध पाजतो, त्याच्यासाठी स्पेशल तीन लिटर दूध एका टायमाला तीन लिटर दूध तो आपल्या घरचे काढतात.
बर. किती दूध त्याला दिवसभर? सकाळी एका टायमाला तीन लिटर दूध.
पोरा आपला एक मुलगा आहे पुतण्या म्हणून, आदिनाथ म्हणून, तर तो आणून ठेवतो, तो डायरेक्ट मनाने पिऊन घेतो.
हम्म. बर, म्हणजे त्याला पाजावं लागत नाही.
त्याच्यानंतर नाही पाजायची गरज नाही, तो मनाने पितो दूध.
हम्म.
त्याच्यानंतर मग थोडासा ओला चारा आणि सुका चारा टाकायचा.
हम्म हम्म. बर.
आणि त्याच्यानंतर जो खुराक असतो आपला, काय डाळ असेल किंवा गव्हाचा भरडा असेल, मिक्स धान्य असतं ते, तो दिला तर त्याला दहा वाजेपर्यंत काय खाऊ घालायचं ते घालायचं.
हम्म.
दहाच्या नंतर पाणी बिणी पाजायचा.
हम्म हम्म.
परत त्याला संध्याकाळी चार साडेचार पाच वाजेपर्यंत काही टाकायचं.
हम्म, हम्म.
परत ती सकाळची जे दिनक्रमण आहे ती संध्याकाळी तसंच सेम.
बर.
हां
अं, एक महत्वाच्या विषयावर आपण अं, महाराज, सध्या वायदीचा विषय मोठ्या प्रमाणात गाजतोय आणि कुठलाही बैल पळणारा, कुठलाही नंदी पळणारा त्याला वायदी दिल्या जाते, त्याच्या गळ्यात नंदी पळवला जातो.
हो बरं हो.
आता साई पण गुलालात राहणार आहे. साईनी भरपूर मैदान केलेले आहे, हिंदकेसरी अं, मान पटकावलेला आहे. मग तुमच्याकडे झालं का कधी असं की तुम्हाला वायदी कोणी मागितली किंवा तुम्हाला वायदी द्यावं लागली?
आतापर्यंत आतापर्यंत तर आम्ही कोणाला वायदी दिली नाही आणि कोणाकोण वायदी घेतली पण नाही.
हम्म. बर.
कोणाकोण आपण आता इथून पुढं पण कोणाला वायदी देणार नाही, कोणाकोण घेणार पण नाही.
हम्म, हम्म.
कदाचित एखाद्याचा बैल कमी पळत असला तरी त्याला बैल देऊ, कारण की तो एखाद्या गरीबाचा बैल लय पळतो, पण जे मोठे बैल पळणारे लोक आहे ते त्याला बैल देत नाही आणि तो तेवढी वायदी देऊ शकत नाही.
हम्म, हम्म. हम्म. बर.
म्हणून आपण एखादा बैल बघितलेला आहे, आपण लय पळतो तर त्या बैलात पण आपण कधी बैल देऊ.
हम्म, हम्म.
शेठ शेठ जरा बोलले तर देऊ शकतो आपण काही.
हम्म, हम्म. साई कोणा कोणाच्या गळ्यात पळालेला आतापर्यंत? काही नाव सांगा.
साई टोटल टॉपच्या बैलात पळालेला आहे. अं, सर्जा, सुंदर, परत कॉकटेल,
हम्म. बर.
अजून तुम्हाला सांगतो अं, याचा chimnya, आपले शाकीर दुरकरी त्यांचा chimnya, अं, अजून तुम्हाला सांगतो चित्रा म्हणून एक बैल आहे इथला संभाजीनगरचा, तो तिकडं याने घेतलेला आहे साताऱ्यावाल्याने.
हम्म. बर. हम्म, हम्म. बरं, आता साताऱ्याला विकला तो. हा.
हो, त्याच्यात पण चांगल्या टॉपच्या गरुडात पळालेला आहे.
हम्म.
गरुडा आणि साईची गाडी पण एक नंबर पळायची.
बरं, अजून एक प्रश्न महाराज.
हो
अं, नेमकं संतोष शेठ तोडकर यांचा नेमकं काय अं, म्हणजे कसं नियोजन राहतं? कारण की टॉपला पळणारा बैल त्याच्यावर फोकस राहतं आणि तो बैल खरेदी करावा हा त्यांचा गुणधर्म आहे.
हो, आम्ही बैल बघतो एकदा दोन तीन मैदान चेक करतो, बैल कसा पळतो काय पळतो, नंतरच बैलाला हे करतो आपण.
हम्म. हम्म, हम्म.
आणि विशेष असं आहे का शेटचं एक महत्वाची गोष्ट एक अशी, शेटचे टोटल बैल आहे, पण साई जादा पळतो म्हणून साईला चांगलं खायला असं नाही, टोटल बैलाला तेच खायला असतं.
हम्म. हा. हम्म. बर.
म्हणजे असं भेदभाव कुठल्याच बैलात नाही.
हम्म, हम्म.
नाहीतर मग तो लय पळतो म्हणून त्याच्याकडे पूर्ण लक्ष असं नाही, टोटल बैलाला सारखंच लक्ष असतं.
बरोबर. बर. आ, सगळ्या चर्चा बऱ्यापैकी झाल्या आणि पेडगावच्या मैदानाचंही नियोजन चांगलं लागणार, त्याच्यात काही शंका नाही.
हो हो
एक मिनिट बंद करा भाऊ. आ, बर, तुमचं इथून जाण्याचं जे पूर्ण खर्च वगैरे असतो, कारण की आता या ठिकाणून त्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये म्हणा किंवा पुणे मुंबई या ठिकाणी जर मुं- याला जायचं, मैदानाला जायचं, मोठ्या प्रमाणात खर्च येतो.
हो खर्च
मग त्याचं नियोजन कसं होतं? सेटच देता की तुम्ही करता काय?
देतात शेट, देतात.
सेटच देता, पण सेटला फक्त नावाशी घेणं आहे सेटला बाकी.
हो देतात. शेटला नाव पाहिजे आणि आपण असं नाही का खास पैशासाठी आपण बी करतो असं नाही, पैसा बी पाहिजे असं नाही का आपल्याला नाही पाहिजे, पैसा प्लस आपण नाव पण जपतो, दोन्ही गोष्टी पण जपतो.
हम्म. हम्म. बरोबर.
पण मग असा एखादा तुरळक अं, मालक असेल ना की त्याचे सगळेचे सगळे अं, लाखो रुपयाचे नंदी दुसऱ्याच्या दावणीला बांधून ठेवलेले आणि हां
हो, फर्स्ट टाइम म्हणजे असं एकमेव मालक आहे का स्वतःच्या घरी म्हणजे नाही का जिथं राहतात तिथं एक पण नंदी नाही.
हां
टोटल असे ज्यांच्यावर विश्वास आहे तिथंच नंदी शेटचे टोटल हे असं.
हे महत्वाचं आहे ना, कारण विश्वास ठेवलेला आहे.
हो हो पहिले मालक असे म्हणजे संतोष शेट का टोटल नंदी बाहेरच.
बर.
आणि आतापर्यंत साई घेतला, शिव घेतला, नंद्या घेतला, एक पण बैल शेट स्वतः असे पैसे घेऊन आले किंवा स्वतः बघितला असं नाही, सगळं आपल्या भरोश्यावर घेतलं.
हम्म. हम्म, हम्म. बर. हे तुम्हीच नियोजन करता बा, म्हणजे खरेदी जरी करायची असली तर तुमच्या शिवाय खरेदी होत नाही.
हो हो शंभर हो.
बरं, मला आता एक जाता जाता शेवटचा प्रश्न सांगा, आपल्या इकडच्या ठेवणीमध्ये आणि तिकडच्या ठेवणीमध्ये काय फरक आहे बैलांच्या?
हा नाही, इकडं काय होतं, ज्या ऋतूचं जे वातावरण सूट होतं ते एकच नंबर.
हां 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 हो. बरं महाराज, अं, गाडीवर तुम्ही आता इतका दूर जाता, इतका मोठा प्रवास करता, मग अं, कसं नियोजन लागतं तुमच्या इकडचे कोण कोण सोबत असता की तिकडचेच लोक सगळे सोबत राहता?
आता इकडले नाही, इकडून आम्ही ज्यावेळेस तिकडं मुंबईला जातो किंवा साताऱ्या भागात जातो, एक आमचं आलिम धुरकरी म्हणून आहे, तो सोबत असतो.
हम्म. हम्म. बर.
एक साहिल म्हणून आहे, देवगाव रंगारी देवगावचा आहे, तो पण सोबत असतो.
हम्म. हम्म, हम्म.
एक राजू भाऊ म्हणून आहे महेश्वर खेड्याचा, तो पण असतो. एक राहुल भाऊ आहे आणि अजून एक सूरज आहे.
बर.
असे चार पाच मुलं असतात सोबत.
हम्म. मग सुट्टीला कोण असतं?
साईची सुट्टी मीच करतो, पण बाकी बैल खाली नेणं, बैल पुढं पकडायला, हे सगळं आपला आलिम धुरकरी.
तुम्हीच करता. हम्म, हम्म. मग ह्या लोकांचा ह्या लोकांचा खर्च खूप येत येत असेल ना हो?
हा, मग आता ते मित्रमंडळी सोबत असल्यानंतर पण असं म्हणजे ना आम्हाला घडलं नाही का साताऱ्यात जाऊ का मुंबईत जाऊ का आम्हाला कधी स्वतः जेवायला पैसे खर्च करावं लागले, सगळं ते लोक करतात.
हम्म. हम्म. बर.
मुंबईला गेल्यानंतर पण आमचे मित्र आहे विशाल म्हात्रे म्हणून, ते करतात.
करतात, बरोबर. हम्म, हम्म.
आणि इकडं साताऱ्याला गेलं बाबू पैलवान चंचळी, त्यांच्याकडे असतो आम्ही, आम्हाला एक रुपया पण ते खर्च करू देत नाही.
हम्म, हम्म. बर, चांगली गोष्ट आहे.
हां
बरं, काय वाटतं बरं साई कोणाच्या गळ्यात पळायला पाहिजे भविष्यात?
नाही, साई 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 पळणार तर तुम्हाला सांगतो.
तुम्हाला तुम्हाला काय वाटतं? कारण तुम्ही तुम्ही एक बैलगाडा मालक आहे आणि तुम्हाला पण एखादा नंदी ह्या क्षेत्रात आवडत असेल तर तुम्हाला काय वाटतं साई सा- साई कोणाच्या गळ्यात पळावं?
हो, आता मला असं वाटतं फक्त साईमध्ये टॉपचा जर नंदी पकडला तर मंतूर आणि bakasur हे दोनच नंदी राहिले टॉपचे पळायचे, हे दोनच राहिले फक्त.
हम्म. मथुर आणि bakasur मध्ये साई पळायला पाहिजे. हम्म.
आणि त्याच्यात पण योग येईल पळेल, काही विषय नाही.
बर.
पण आपण कोणाला वायदी देणार नाही, ज्यावेळेस योग येईल त्यावेळेस गाडी पळवणार आहोत.
झालंच. हां. बरं, झालाच योग तर bakasur आणि पेडगाव, bakasur आणि साई पेडगावच्या मैदानात दिसू शकतो.
काही होऊ शकतं, पण नियोजन झालेलं आहे त्या हिशोबाने.
<laughs> अं, नक्कीच. हम्म. प्रेक्षकांच्या, बैलगाडा शौकीनांच्या इच्छा पूर्ण हो आणि साई आणि bakasur ची गाडी ही पेडगावच्या मैदानात पळो, त्या ठिकाणी हिंदकेसरीचा मान या दोन्ही नंदीला मिळो याच सदिच्छा. धन्यवाद.